तिरुपती बालाजीला भगवान विष्णूंचे एक रूप मानले जाते. त्यांना प्रसन्न केल्यानंतर देवी लक्ष्मीची कृपा आपोआप प्राप्त होते आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. तिरुपती बालाजी धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती स्वतःच्या मनामधील सर्व पाप आणि वाईट सवयी तेथे सोडून देतो, त्याची सर्व दुःख देवी लक्ष्मी नष्ट करते. त्यामुळे स्वतःमधील सर्व वाईट सवयी आणि पापांवर लोक केसाच्या रूपात सोडून जातात. ही प्रथा कशी सुरू झाली? यामागे एक पौराणिक कथा आहे. नीलाद्री शिखरावर विहार करताना एक दिवस बालाजी येथे विश्रांती घेत होते. तेव्हा नीलाद्री देवी त्यांच्या पूजनासाठी तेथे आली असता त्यांनी बालाजीच्या माथ्यावर जखम असल्यामुळे तिथले केस पडले होते. त्यावेळी नीलाद्री देवीने आपले केस त्या जखमांच्या निशाणावर टाकून ते घाव दिसू नये अशा प्रकारे भरून काढले. त्यानंतर जेव्हा बालाजी झोपेतून उठले तेव्हा त्यांनी नीलाद्री देवीच्या माथ्यावरचे काढलेले केस पाहिले. आपल्याप्रती नीलाद्री देवीने दाखवलेला भक्तिभाव पाहून बालाजी प्रसन्न झाले व त्यांनी प्रल्हाद, अंबरीश आदी भक्तांचे केस नीलाद्री देवीला पुन्हा अर्पण केले आणि धनसमृद्धी प्रदान केली. त्यामुळे जो कोणी भक्त असा भक्तिभाव मनात ठेवून केस अर्पण करेल त्याचे सदैव कल्याण होईल असे वरदान दिले. तेव्हापासून अनेक भाविक आवर्जून भक्तिभावाने आपले केस येथे अर्पण करतात. या प्रथेअंतर्गत भक्त स्वतःचे केस देवाला समर्पित करतात. याचा अर्थ असा की केसांसोबत स्वतःचा अहंकार देवासमोर विसर्जित करायचा असतो. अजून एका पौराणिक कथेनुसार लग्नासाठी बालाजीने कुबेराकडून कर्ज घेतले होते. त्यावेळी त्याने कुबेराला सांगितले, कलियुगात माझे भक्त मला सोने, चांदी, पैसे, केस वाहतील आणि त्यातून मी तुझे कर्ज फेडीन. अशा प्रकारे त्या ठिकाणी लोकांनी वाहिलेले केसांमुळे बालाजी देवस्थानाला करोडो रुपये उपलब्ध होतात. म्हणून तिरुपती मंदिरात केसदान करण्याची प्रथा आहे. मंदिराजवळ कल्याणकट्टा या ठिकाणी सामूहिक रूपात केसदान केले जातात. बालाजीच्या चरणी डोक्याचे केस दान केल्याने मनातील इच्छा पूर्ण होते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू बालाजी भक्तांवर प्रसन्न होऊन नेहमी धनधान्य समृद्धीची कृपा कायम ठेवतात अशी भक्तांची धारणा असल्याने येथे स्त्री पुरुष सर्वजण केस दान करतात.